श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर संक्रांत, मकर संक्रांतीला हळदी कुंकू करताय तर हे चार प्रकारचे वाण चुकूनही देऊ नका. त्याचबरोबर पहिली संक्रांत असेल तर वाण कशाचं द्यावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच मकर संक्रांत हा सण जवळ येत आहे. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सुवासिनी हळदी कुंकू हा सण साजरा करत असतात. संक्रांतीचा सण आला की घराघरात हळदी कुंकू केलं जातं. आता तर अगदी सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे संक्रांतीचा सण जवळ आला की हळदी कुंकू करण्यासाठी सर्व महिला सज्ज झालेल्या असतात आणि या हळदी कुंकवाबरोबरच प्रत्येक ठिकाणी वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. तर या व्हिडिओत वाण का देतात, वाण दिल्यानं काय होतं आणि वाणामध्ये आपण कोणत्या वस्तू दिल्या पाहिजेत, त्याचबरोबर कोणत्या वस्तू आपल्याला देणं कटाक्षानं टाळायचं आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता. या निमित्तानं जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्यासाठी बोलावता येतं. आणि या बघा व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यायचं, तर त्यासाठी तुमचं बजेट किती रुपयांचं आहे, आपण किती रुपयांपर्यंत वस्तू देऊ शकतो हे आधी आपण ठरवायचं. वाण घेताना मुख्य करून आपल्याला कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत, तर वाण देत असताना ते कशा पद्धतीचं असावं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकतर ते उपयुक्त असावं, उपयोगी असावं. कारण वाण देण्यामागचा उद्देशच असा असतो की त्या दिवशी दान केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, पुण्य मिळतं. कारण आपण ऐकलं असेल बघा, संक्रांतीला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दानाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि आपण हळदी कुंकवाच्या निमित्तानं सुवासिनींना काही छोट्या छोट्या भेटवस्तू देतो, तर एक प्रकारचं ते दानच आहे आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळू शकतं. फक्त सुवासिनींना आपण जी वस्तू दान करतोय तर ती वस्तू तितकीच उपयोगी असावी, त्या वस्तूंमुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये या गोष्टीची आवर्जून काळजी घेऊनच आपण वाण जे आहे ते निवडायचं आहे. एकतर या दिवशी आपल्याकडून छोटंसं का होईना दान घडतं, त्याबरोबरच दिल्यानं वृद्धी होते, वाण दिल्यामुळे वृद्धी होते, त्यात वाढ होते असं आपण मानतो. त्यामुळे द्यायचेच आहे ते द्यावं बघा, द्यावं लागतं म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी स्त्रियांना बोलवा. तुमची बघा तुमचं जेवढं बजेट आहे तर तुम्ही त्या बजेटनुसार स्त्रियांना बोलावून द्या, पण चांगली वापरत येईल अशी वस्तू, उपयोगी ठरेल अशी वस्तू द्या. आता ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा ज्या बघा मुलींची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी मात्र पहिल्या वर्षी हळदी कुंकवाची डबी किंवा हळदी कुंकवाचा करंडाच द्यायचा असतो. फक्त लक्षात ठेवा, त्या हळदी कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये थोडंसं का होईना हळदी कुंकू भरून द्या, ते रिकामं देऊ नका. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या वर्षी बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा आरसा, चौथ्या वर्षी बघा खिचडी, पाचव्या वर्षी नारळ लुटले जातात. तसेच तुम्ही पहिल्या वर्षी 5 जणींना 5 बघा सुगडबरोबर 5 वाण म्हणून तुम्ही कंगवा, आरसा, बांगडी, हळदी कुंकू पावडर देऊ शकता. पण एवढं काय बघा एवढं काही शक्य नसेल तर पहिल्या वर्षी मात्र हळदी कुंकवाच्या डब्या द्या. बाकी बघा आणि बाकी वर्ष आपण आपल्या मर्जीनुसार आपल्या आवडीनुसार देऊ शकतो. कारण 5 वर्ष अशा शृंगाराच्या वस्तू द्यायच्या म्हटलं तर कसं होतं की बघा शृंगारामध्ये काय येतं, आरसा, टिकली, बांगड्या, कंगवा, नेलपेंट अशा. आता बघा समजा आपण टिकलीचं पॉकेट लुटलं आणि प्रत्येक स्त्रिया ह्या वेगवेगळ्या टिकल्या ज्या आहेत त्या लावत असतात आणि आपण दिलेली टिकली प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही, कारण प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते. त्यामुळे बघा तुम्ही जी कुठली वस्तू जी देणार आहात ती उगाचच अशी पडून राहण्यापेक्षा तुम्ही अशी वस्तू द्या की ती वापरात येईल अशा पद्धतीने द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा नेलपेंट जरी आपण वाण म्हणून देण्यासाठी घेतली तरी प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही. कोणाला तो कलर आवडणार नाही किंवा कोणाला तो आपण ज्या क्वालिटीचं नेलपेंट घेतली आहे ती आवडणार नाही. अशा प्रत्येकाच्या चॉईस असतात, त्यामुळे आपण शक्यतो अशा वस्तू घेऊच नाही. अनेक स्त्रियांना बांगड्यासुद्धा वाण म्हणून देण्याची आवड आहे बघा, पण बांगड्या तर अजिबातच देऊ नका, कारण प्रत्येक स्त्रियांच्या हाताची साईज ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची चॉईस असते. आपण जरी त्या बांगड्या घेतल्या आणि त्यांना त्या नाहीच बसल्या किंवा नाहीच आवडल्या तरी त्या सुद्धा अशाच पडून राहणार, त्यांचा काहीच उपयोग होणार नाही. साईज लहान मोठी असू शकते, त्यामुळे अशा शृंगाराच्या वस्तूंऐवजी तुम्ही एखादी चांगली वापरात येणारी वस्तू, जसं की तुम्ही एखादं बघा आता थोडक्यात तुळशीचं रोपटं आहे, एखादा ग्रंथ आहे, अगदी छोटंसं मंत्राचे पुस्तकं भेटतात ते आहे, स्तोत्र पुस्तकं भेटतात, मनाचे श्लोक, अशी जी छोटी छोटी जे बुक्स आहेत छोटे ग्रंथ आहेत ते तुम्ही दिले तरी चालणार आहे. अगदी बघा गुलाबाचं रोपटं आहे, तुळशीचं रोपटं आहे, उलट बघा त्या मैत्रिणीच्या कायम लक्षात राहील. तुम्ही एखादा ग्रंथ दिला, आता थोडक्यात जास्त तुम्ही अगदी 10-15 महिला बोलवण्यापेक्षा तुम्ही 5-7 महिला बोलवा. श्री स्वामी बघा श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, तो तुम्ही द्या. यामुळे काय होणार आहे, ग्रंथ बघा ग्रंथ दिल्यानं जेव्हा ती व्यक्ती तो ग्रंथ वाचते त्याचं देखील पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही बघा असे ग्रंथ तुम्ही देऊ शकता. अगदी कुठलाही तुम्हाला जे शक्य होईल ते द्या. विष्णू सहस्रनामाचं स्तोत्राचं छोटंसं पुस्तक आहे ते तुम्ही देऊ शकता. पुन्हा शिवलीला अमृताचा 11वा अध्याय असं त्याची देखील छोटीशी पोथी भेटते, ती पोथी तुम्ही वाण म्हणून दिलं तरी चालणार आहे. अगदी असं बघा, नाही तर आता तुळशीचं रोपटं आहे, गुलाबाचं रोपटं आहे, तर तुम्ही अशी वस्तू द्या जेणेकरून त्या मैत्रिणींच्या लक्षात राहील आणि त्याची जसजशी बघा त्या झाडांची वाढ होईल तशी त्यांच्या नक्कीच नेहमी लक्षात राहील की मला हे रोपटं हिने दिलं होतं. ग्रंथ वाचताना देखील त्यांच्या लक्षात येईल की हिने मला हा ग्रंथ दिला होता. त्यामुळे अशी वस्तू निवडा. तो बघा तुम्ही छोट्याशा स्टीलच्या वाट्या पण देऊ शकता, शक्यतो जेणेकरून आपल्याला किचनमध्ये वापर होऊ शकतो. चमचे देऊ शकता, त्याचा पण वापर बघा आपल्याला नक्कीच होऊ शकतो. पण वस्तू देताना स्टीलची वस्तू द्या, उगाचच प्लॅस्टिकची वस्तू तुम्ही देऊ नका. स्त्रियांना बघा साडी नेसायची म्हटलं की बऱ्याच पिना लागतात आणि त्यासुद्धा त्यांना खूपच उपयोगी पडतील. त्याबरोबरच खडे मसाले आहेत किंवा तांदूळ आहे, तीळ आहे, गूळ आहे, अशा देखील तुम्ही वस्तू दिल्या तरी चालणार आहे. ज्या उपयोगाला येतील अगदी कमी पैशात परंतु उपयोगात येणारे असे वस्तू द्या, जेणेकरून बघा जसं की रांगोळी आहे, रांगोळीचे कलर भेटतात, तुम्ही तेही देऊ शकता. त्याचबरोबर बघा छोट्या छोट्या मोत्यांच्या माळा आल्या आहेत तर त्या दिल्या तरी चालतील. या दिवशी गुळाला दान केल्यानं खूप महत्त्व आहे, तर या दिवशी गुळही तुम्ही दान केलेला चांगला असतो. त्यामुळं गुळाची बघा पाव किलोची ढेप भेटते, अगदी 10-15 रुपयात भेटत असेल ती गुळाची ढेप तुम्ही देऊ शकता किंवा अर्धा किलोची, जसं तुम्हाला शक्य होईल तशी घ्यायची आहे ते देऊ शकता. किंवा कडधान्य आहेत, डाळी आहे, रवा आहे, साखर, पोहे, ड्रायफ्रूट्स आहेत. अगदी तुम्हाला जे परवडेल, जे शक्य होईल त्या वस्तू तुम्हाला फक्त त्या उपयोगात येणारी वस्तू तुम्हाला वाण म्हणून द्यायची आहे. उगाचच काहीतरी बाजारात गेले आणि प्लॅस्टिकची एखादी वस्तू आणली बघा, असं काही देऊ नका. त्याचबरोबर बघा सुरी आहे, असं का धारदार ज्या वस्तू आहेत त्या देखील तुम्हाला कटाक्षानं टाळायच्या आहेत, त्या तुम्ही अजिबात देऊ नका. तर बघा त्याचबरोबर आपण देवांच्या सुद्धा काही वस्तू दिल्या तर ईश्वराशी अनुसंधान साधलं जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळतं. सात्विक वाण देणं हा धर्मप्रसारच असून त्यामुळे बघा ईश्वर कृपा ही आपल्यावरती होते. एखादी पर्स, डिझायनर पिशवी, किचन टॉवेल, नॅपकिन अशा वस्तू जर दिल्या तरी बघा पुढच्याला देखील ते उपयोगाला होईल. तुम्ही हळदी कुंकवासाठी कमी स्त्रियांना बोलवा, पण चांगल्यात चांगली वापरात येणारी वस्तू द्या. मात्र तुम्ही प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात देऊ नका, कारण प्लॅस्टिक हे तर आपण कमी प्रमाणात वापरलंच पाहिजे. पहिली गोष्ट, जर एखादी प्लॅस्टिकची वाटी जर आपण दिली तर त्याचा बघा जास्त वापर होणार नाही आणि गरम पदार्थ तर आपण त्यामध्ये नाहीच काढत. त्यामुळे असे प्लॅस्टिकच्या ह्या वस्तू आहेत त्या कचऱ्यात टाकण्यापेक्षा तुम्ही त्या देऊच नका. अगदी बघा तुम्ही मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दुसरे काहीही द्या. त्याचबरोबर बघा कात्री आहे, अशा धारदार ज्या वस्तू आहेत त्या देण्याचा त्या अजिबात देऊ नका. त्याचबरोबरच कुठल्याही प्रकारची हानी होईल अशा वस्तूसुद्धा वाणामध्ये अजिबात देऊ नका. मी आता ज्या काही वस्तू सांगितल्या त्यापैकी तुमच्या बजेटमध्ये ज्या वस्तू आहेत, ज्या गोष्टी बसतील त्या देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा की ज्याचा पुढच्या व्यक्तीला उपयोग होईल. तुम्ही या वस्तू आधीच आणून ठेवू शकता. तर अशा या वस्तू बघा तुम्ही तुमच्या बजेटनुसार आणायच्या आहे. कमी स्त्रिया बोलवा, परंतु छान असं हळदी कुंकू नक्कीच साजरं करा. सुवासिनींचा हा सर्वात महत्त्वाचा आणि आवडता सण अगदी आनंदाने साजरा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.